राम मंदिरामुळे आपले मोदी सरकार आता सध्या ट्रेंडिंगवरती आलेलं आहे. म्हणून तुम्ही म्हणाल हा हिंदू विरोधी आहे, हा मोदींचा विरोध करतोय असं तुम्ही म्हणताल, पण मी पण हिंदूच आहे. पण एक तुम्हाला प्रथम सांगतो, माझा कोणता पक्ष नाही, मुद्दाम मोदींना विरोध करण्याचा अधिकार माझा काही नाही. त्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मोदी सत्तेवरती नव्हते त्यावेळेस त्यांच्या चहाच्या हॉटेल शेजारी माझी काही टपरी नव्हती, म्हणून आता सत्तेवरती आले म्हणून त्यांना काहीतरी बदनाम कर हा माझा हेतू नाही आहे. तर त्यांनी शिवस्मारकाच्या नावाखाली महाराष्ट्राला कसा चुना लावला आहे हे तुम्हाला सविस्तर सांगतो या व्हिडिओमधून. सर्वांनी डोळे उघडे ठेवून हा व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा आणि अगोदरच बोंबलू नका म्हणता मोदीला विरोध केला काय केला आणि गपचूप महाराष्ट्राला कसा चुना लावला नाही, चुन्याचा चुना लावला नाही, चुन्याचा डबा मोठा वाचला म्हणता येईल. तुम्ही बघा शेवटपर्यंत कसा चुना लावलाय ती. तर पहा मित्रांनो, जेव्हा 2024 डिसेंबर 2016 रोजी मोदींनी एकदा अगोदर निवडून आले ते मोदीजी, डबल जेव्हा निवडणूक तोंडावर आली नंतर म्हणता येईल मोदींनी महाराष्ट्रात आले आणि शिवस्मारक होतं ते त्याचं भूमिपूजन केलं 2016ला. आणि त्यावेळेस सांगितल्यात आलं की 2021ला हे काम पूर्णपणे कंप्लीट होईल असं मोदींनी सांगितलं होतं. पण त्याचनंतर ते अद्याप आतापर्यंत कुठं काही पूर्ण झालेलं मला तर काही मिळलं नाही बातमी, इटच लावली का नाही का हे मला काय बातमी मिळाली नाही. तुम्हाला जर मिळली असली तर कमेंटमध्ये सांगा मला, नाही तर मला पाठवून द्या व्हॉट्सअपला, मी बघन कुठं झालं असलं स्मारक जर कुठं काही इट लावली असली काही झाली असली. त्यानंतर पहा, त्याचनंतर 2018ला मोदींनी गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी याचं काम चालू केलं होतं, भूमिपूजन चालू केलं होतं. ते पाठीमागं कवाच कंप्लीट होऊन गेलं. आता ते काही इंग्लिश नाव आपल्याला येते तर गुजरातच्या तिकडले आपल्याला मराठी माणसाचे नाव आपल्याला मराठी नाव लवकर बोलता येते. त्यानंतर तर आता जेव्हा 2 वर्षापूर्वी ABP माझा न्यूज आली होती, त्यानंतर असं सांगण्यात आलं होतं की सार्वजनिक बांधकाम जे विभाग आहे ते असं बोलत आहे की आम्हाला पर्यावरण परवानगी नाही. हे मोकार शेंगा हाणतात मी सांगतो, कारण ज्यावेळेस मोदी आलते त्यावेळेस त्यांनी सर्व सविस्तर सांगितलं होतं की सगळ्या परवान्या ह्या मिळालेल्या आहेत असं मोदींनी मागच्या वेळेस अगोदर सांगितलं होतं. जेव्हा भूमिपूजन केलं त्यावेळेस सगळ्या परवान्या मिळून दिल्या होत्या, म्हणून हे मोकार शेंगा हाणतात. त्यानंतर पुढं मुदत वाढ द्यावी असं 2 वर्षापूर्वी सांगितलं. आता 2 वर्ष होऊन गेले, आता किती 2024 आले तरी ह्यांचा काही अजून पत्ता नाही हे आपण म्हणता येईल. त्यानंतर आता काही नंतर परवानगी घेण्यासाठी म्हणते तर राज्य सरकारला केंद्र सरकारकडे जाणं गरजेचं आहे असं सांगितलं जात आहे. आपलं राज्य सरकार महिन्यालाच तिकडं केंद्र सरकारकडे जात आहे, तेव्हा काय करते, झोपीत असते का काय काय नु. त्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणतात की आमचे प्रयत्न चालू आहेत असं म्हणते. हे केव्हा म्हणले होते? 7 वर्षापूर्वी म्हणले होते.
7 वर्ष होऊन गेले ना त्याला, तरी अजून 7 वर्ष होऊन गेले म्हणता येईल. पण आता देवेंद्र फडणवीस मागच्या 10 महिन्यापूर्वी म्हणले की प्रयत्न चालू, हे प्रयत्न मित्र काय काही चालू नाही यांचे, मोकार शेंगा हाणते तर. कारण प्रयत्न चालू करायला काय कुठं दुसऱ्या देशात जायचं ना ह्यांची परवानगी मिळायला काय करायला, फक्त एक कागद घेऊन कोर्टामध्ये जायचं आणि तिथून परवानगी आणायची, तर इकडं बांधकाम चालू करायचंय, तेवढंच काम आहे. पण हे मोकार शेंगा हाणते तर. हे मला मी तुम्हाला सविस्तर सांगतो. ज्यावेळेस मोदी महाराष्ट्रात दौऱ्याला येतात, ज्यावेळेस ते फुलं घेऊन जे लोक पुढं जे सभाचं नियोजन करतात, फुलं घेऊन मोदींचं स्वागत करतात ना, त्यांच्यावर पहिल्यांदा चपला फेक केले पाहिजे. कारण महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत ते कागदावर घेऊन तिथं जा, मोदी पुढं समोर मांडा, तिथं अति अति शहाणपणा करून नुसते फोटो काढण्यासाठी तिथं हे करू नका. ज्यावेळेस मोदी मंदिरात जाऊन ते फोटो काढण्यापुरतं ते साफसफाई करतात ना, त्यावेळेस जे गड किल्ले आपले पडलेले त्यांचे फोटो मोदी समोर टाका, तिथं मोदींना दाखवा, त्यांना कळलं. म्हणजे असल्या शेंगा हाणून 3600 कोटींचा ह्या प्रोजेक्ट होता, पण अद्याप पुढं काही कंप्लीट झालेलं नाही. आणि पुढं काही तर मला इट लावली का नाही हे मला माहित नाही, अजून मला तर काय बातमी पाहायला मिळाली नाही म्हणून मी बोलतोय. तुम्हाला मिळाली असली तर कमेंटमध्ये सांगा, नाही तर मला पाठवून द्या व्हॉट्सअपवरती. तुम्ही पहा, हा पूर्णपणे चुना लाईन डबा वाचल्या म्हणता येईल मोदींनी. पूर्ण जे शिवभक्त आहेत त्यांच्या डोळ्यात माती कालवली म्हणता येईल. आणि महाराष्ट्रातील पूर्ण लोक जनतेला हे निवडणुकीपुरतं आमिष दाखवून महाराजांच्या नावाखाली राजकारण करून हे मोदींनी आपल्याला फसवलंय म्हणता येईल. ह्यावरती आवाज उठवणं हे गरजेचं आहे, अन्यथा मोदी दरवर्षी आपल्याला असंच निवडणुकीच्या टायमाला तोंडावाले चॉकलेट दाखवतील आणि नादी लावतील आपल्याला. कंप्लेंटचं काम कोणतंच केलेलं नाही म्हणता येईल, कारण हे किती वर्ष झाले, 7 वर्ष होऊन गेलेत ह्याला, तरी अद्याप काही कंप्लीट होऊन गेलेलं नाही. तुम्ही गुगलला सविस्तर सर्च करा, त्यावेळेस तुम्हाला सगळी माहिती येईल. पण हे काम पुढं काय पूर्ण झालेलं नाही. आणि हे असे महाराष्ट्रामध्ये दौरे करून फक्त जनतेचे पैसे बुडवायचं काम केलं म्हणता येईल. कारण हे जे नालायक लोक सभा आयोजक करतात तिथं त्यांनी प्रश्न मांडायला पाहिजेत. आणि जे स्टेजवर मोदींची जिथं जिथं सभा असते महाराष्ट्रामध्ये, जे स्टेजपाशी लोक आहेत ना, त्यांनी डायरेक्ट हातवरती करून उभा राहायचं तिथं आणि सांगायचं आमचं हे शिवस्मारकाचं काय झालं, हे डायरेक्ट तिथं उभा राहून बॉम्बलायचं तिथं. नुसतं खाली बसल्या बसल्या झाप्यावानी गप्प बसायचं नाही, तिथं डायरेक्ट उभा राहायचं, सांगायचं आमच्या शिवस्मारकाचं काय झालं, हे मोदींना प्रश्न विचारायचा. आणि मग तिथंच उगं मोदींचं फुल देऊन स्वागत करण्यापेक्षा कागद द्या, कागदावर महाराष्ट्राची काय अवस्था चालू आहे हे सविस्तर तिथं मांडा. आणि ह्या महाराष्ट्राला चुना लावलाय मोदींनी, हे मी तुम्हाला सविस्तर सांगतोय. आणि जर हा व्हिडिओ भाजपपर्यंत पोहोचला तर भाजप म्हणेल की हा व्हिडिओ डिलीट कर, असं काही सांगण्यात येईल मला. कारण मागच्या वेळेस जे लोकशाही चॅनल होतं त्यावेळेस त्यांनी महाराष्ट्राचं ते भाजपचं एक काहीतरी दाखवलं होतं, त्यावेळेस त्यांनी लगेच त्याला लोकशाही चॅनलला कोर्टामधून त्याचं लायसन रद्द केलं त्यावेळेस. त्यामुळं असल्या ह्या ज्या भानगडी जे आहेत ह्यांच्या, हे आपण सविस्तर उघड करणार आहोत. त्यामुळे असलं कुणाला घाबरायचं कारण नाही, डायरेक्ट आंदोलन यावर केलं पाहिजे, नाही तर डायरेक्ट मोदीजी महाराष्ट्रात आले त्यांना येऊन दिलं नाही पाहिजे, नाही तिथं आंदोलन केलं पाहिजे, मी सांगतो. नाहीतर जे आयोजकांना त्यांच्या दोन चपला लावल्या पाहिजे त्यांच्या कानाखाली दोन. कारण आयोजक तुम्ही नुसते जनतेचे पैसे बुडता का मोठमोठ्या दौरे करून, मोदींना आणा, हेलिकॉप्टर आणा, कुठं सभा काळात असले रोड शो करा, काहीतरी करा, फोटो काढण्यापुरते मोदीजी करीत असतील.
तर हे आम्ही खपून घेतलं जाणार नाही महाराष्ट्राला. आम्हाला शिवभक्तांना तर नादी लावू नका तुम्ही. मोदींना मी आव्हान करतोय, महाराजांच्या नावाखाली राजकारण करू नका तुम्ही. जे सभा आयोजन करता त्यांनी कागदावरती लिहा महाराष्ट्राचे काय प्रश्न आहेत काय ते, आणि मोदींना तिथं कागद नेऊन पुढे दाखवा. मग तुम्ही का दाखवणार नाही? तर दाखवणार नाही, तुम्ही बोलणारच नाही. कारण तुम्ही निवडणुकीच्या टायमाला मिंदेपणा केलेला असतो, तुम्ही भिकारी झालेला असता. तुमच्या जे तुम्हाला घरात खायला अन्न नसतं त्यावेळेस भिकारीपणा केलेला असतो, त्यांचं निवडणुकीच्या टायमाला तुम्ही खाल्लेलं असतं, त्यामुळं तुम्ही आंदोलन काही करू शकणार नाहीत. आणि माझा असा मुद्दाहून विरोध करण्याचा अधिकार नाही. आपण सविस्तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि हे महाराष्ट्राला चुनाच लावला नाही, चुन्याचा डबा वाचला म्हणता येईल. मी हा मोदींची वरती आरोप करतो म्हणता येईल. यावरती आंदोलन झालं पाहिजे ही मी सर्वांना विनंती करतो. आणि प्रश्न हे मांडा, आपलं सरकार नालायक आहे, सरकार कुठं प्रश्न मांडत नाही, त्यांना फक्त महाराष्ट्राचं वाटोळं कसं होईल ह्याच्यावरती बरं असतोय. आणि असेच मोदी आपले महाराष्ट्राचा कसा बिहार करणार आहेत, आपल्याला कसं भिकारी बनवणार आहेत, हे मी अजून पुढचे 2 व्हिडिओ त्यावरती बनवणार आहे. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असला तर आपल्याला जेवढे व्हिडिओ जण बघताय सरसकट त्यांनी कमेंट करा, लाईक बी काही करू नका. हे चुना लावलाय मी सविस्तर सांगतोय ह्याच्या व्हिडिओमधून. मुद्दाम विरोध करण्याचा माझा काय अधिकार नाही, हेतू नाही. आणि मी पण हिंदूच आहे. तुम्ही काय होतंय, मी हिंदू आहे म्हणून तुम्हाला मोदींना विरोध केला म्हणजे म्हणता येईल तुम्ही हिंदू विरोधी, असा अधिकार होत नाही. आम्हाला शिवस्मारकाच्या नावाखाली आमच्या डोळ्यात माती कालवली हे मोदींवरती मी आरोप करतो. महाराजांच्या नावाखाली तसल्या निवडणुकीपुरतं चॉकलेट दाखवायचं नाही हे मोदींना विनंती करतोय मी. एवढे बोलून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि लवकर महाराष्ट्राचा बिहार होईल, ही कसा होईल हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मोदींचे आता काय डाव चालू आहे, काय गेम प्लॅन चालू आहे हे सविस्तर व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.